पाण्याच्या नळाला मोटार लावताना विजेचा शॉक लागून चाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नई जिंदगी परिसरातील शिवगंगा नगरात गुरुवारी दुपारी घडली आहे.
तस्लीम मेहबूब शेख असं त्या मरण पावलेल्या महिलेचं नाव आहे. सोलापुरात आठ दिवसाला एकदा पाणी येतं, त्यामुळं जेव्हा पाणी येतं तेव्हा बरेच नागरिक कमी दाबानं पाणी येत असल्यानं आपल्या नळाला विजेची मोटार लावून पाणी ओढतात. सोलापुरात मोटार लावताना विजेचा शॉक बसून अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. काँग्रेसच्या आमदार तथा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपल्या एका सभेमध्ये याबाबत उल्लेख करून सत्ताधाऱ्यांवर टीका केली होती. मंगळवारी लोकसभेचं मतदान संपलं आणि गुरुवारी लगेचच ही घटना घडली. त्यामुळं नई जिंदगी भागात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच या भागाचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, रफिक इनामदार यांनी तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेट दिली. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत तस्लीम मेहबूब शेख यांच्या नातेवाईकांची गर्दी झाली होती.